हॅलो नमस्कार, मी आहे आपला सुशील भगवान वानखडे. तरी आपण पाहत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर सुशील इन्फो. आपण पाहत आहे की आपण आता आता काही दिवस झाले, एक दीड महिना झाले, आपण कृषी सहाय्यककडे याच्याकडे जे ई पीक पाहणी केली होती त्याच्या संबंधित आपण त्यांच्याकडे डॉक्युमेंट दिले आहे, ना हरकत प्रमाणपत्र, संमतीपत्र. आता त्याच्यातील नवीन सूचना आली आहे की ज्याच्या सातबाऱ्यावर एकापेक्षा डबल टिबल जे नाव असेल त्यांना आपल्याला कृषी सहाय्यक याच्याकडे 100 रुपयाच्या स्टॅम्पवर ॲप्रूव्ह करून त्याच्यावर आपले त्यांची सही घेऊन आपल्याला कृषी सहाय्यककडे यांच्याकडे जमा करावं लागेल. तरी आपण आपल्या कृषी सहाय्यक जे जे आपल्या गावातले कृषी सहाय्यक आहे त्यांच्याकडे आपण जमा करावे, त्यांना आपल्याला थेट लाभ मिळावा याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. कारण काही लोकांना माहीत आहे, जेणेकरून सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचावा. आता आता 2024ची ई पीक पाहणी चालू आहे, तरी सर्वांनी ई पीक पाहणी करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला आपला शेतकरीचे नुकसान झाले असेल तर त्याच्यापासून तुम्हाला वंचित राहता येणार नाही. याच्यासाठी आपण एक आता जे नवीन क्रॉप इन्शुरन्स आला, ज्यांनी पीक विमा काढला आहे त्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तरी आपण आपल्या लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तरी आपण तिथे जाऊन लिंकवर ओपन करून आपण पाहू शकता. आणि याची PDF पण सामायिक पत्राची आपण खाली देणार आहे, तरी आपण त्याच्यावरून डाउनलोड करू शकता आणि त्याचे तो फॉर्म भरून तुम्ही कृषी सहाय्यककडे यांच्याकडे देऊ शकता. ज्यांनी आतापर्यंत दिला नाही मॅडमकडे, मॅडम म्हणा सर म्हणा, ज्यांच्याकडे दिला नाही त्यांच्याकडे आपण देऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.